Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. चाळीस किलो अफू व एक किलो गांजासह तिघेजण ताब्यात, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित यांनी सुरू असणारी लोकसभा निवडणूक प्रक्रियेच्या अनुषंगाने अवैध व्यवसाय, अंमली पदार्थ साठा तसेच विक्री करणाऱ्या गुन्हेगारांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत आदेश दिले आहेत. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेकडून मिळालेली माहिती अशी की, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की पेठवडगाव पोलीस ठाणे हद्दीत पुणे ते बेंगलोर हायवे लगत असलेल्या गायकवाड पेट्रोल पंपाच्या शेजारी हॉटेल जंबेश्वराय हायवे या हॉटेलच्या पाठीमागील बाजूस लागून असलेल्या चार खोल्यांपैकी एका खोलीमध्ये अफू बोंडांचा साठा करून त्याची पावडर तयार करतात, तसेच गांजा हा अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी साठा करून ठेवला असल्याबाबतची खात्रीशीर बातमी मिळाली होती. त्या बातमीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ व पोलीस अंमलदार यांच्यासह जाऊन खात्री करून दिनांक एकोणीस मार्च रोजी सायंकाळी छापा टाकला असता आरोपी मनीष मोहनराम वय तेवीस, धंदा हॉटेल मजुरी, समरातल हॉटेल, ओम साई पेट्रोल पंप शेजारी, पुणे बेंगलोर हायवे लगत पेठवडगाव, कोल्हापूर, राहणार उदयनगर, राज्य राजस्थान. मोहन चोकलू चव्हाण वय पंचेचाळीस, धंदा व्यापार चप्पल दुकान, राहणार हिंदमाता कॉलनी, वाठार, तालुका हातकणंगले. आमिर सय्यद जमादार वय चाळीस, धंदा ट्रक मेकॅनिक, राहणार प्रसाद हॉटेलच्या मागे पुलाची शिरोली यांना अटक करण्यात आले. त्यांच्याकडून चाळीस किलो चार ग्रॅम वजनाचा अफू हा अंमली पदार्थ, एक किलो एकशे पंच्याण्णव ग्रॅम वजनाची बारीक पावडर व एक किलो गांजा असा एकूण पाच लाख एकवीस हजार चारशे रुपये किमतीचा अंमली पदार्थ विक्री करण्याच्या हेतूने मिळून आला. मुद्देमालासह रीतसर कायदेशीर प्रक्रिया करून ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध पेठवडगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, श्रीमती जयश्री देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सागर वाघ, विजय गुरखे, विलास किरोळकर, नामदेव यादव, सचिन देसाई, महेश गवळी, अमित सर्जे, सागर चौगुले, प्रवीण पाटील, विनोद कांबळे, महादेव कुराडे, सुशील पाटील आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी केली आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.